सकाळचा गोंधळ वाचवायचा असेल तर तयारी ही रात्रीचीच असायला हवी. असं का म्हणतेय तर समोर जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला दिसेल की मी इथं ना पीठ चाळत होते. झालं असं की काल माझं गव्हाचं दळण संपलेलं होतं आणि आमच्या इथली जी गिरणी आहे ती संध्याकाळी 4 ते 8 पर्यंत सुरू असते, त्यामुळे दळण आणण्यासाठी झालता होता उशीर. त्यामुळे रात्री काही मला दळण चाळून ठेवता आलं नाही. त्यामुळे सकाळ सकाळी जेव्हा डब्याची तयारी करायला लागले चपातीसाठी तेव्हा मला पीठ चाळून घ्यावं लागलं आणि पीठ रात्रीच चाळलेलं असायला हवं असं का म्हणते तर सकाळ सकाळी किंवा रोज जरी आपण पीठ चाळलं तर चाळताना ना त्या पिठाची बारीक अशी पांढरी लेअर असते ना भुकटीची, ती सगळ्या भांड्यांवरती जाऊन पडत असते. मग ते चहाचे डब्बे असो किंवा स्वच्छ केलेला किचन ओटा असतो, अगदी हाताने बोट फिरवलं की दिसतं की किती बारीक असा लेअर तो पांढरा आपल्या किचन ओट्यावरती पडलेला असतो. त्यामुळं पीठ हे आहे ते नेहमी चाळून ठेवलेलंच बरं, म्हणजे रोज रोज आपला किचन ओटा किंवा किचनच्या आजूबाजूची भांडी आहेत ना ती बिलकुल खराब होत नाहीत. चला मस्त असं आता म्हटलं गव्हाच्या पिठाचा डबा रिकामा झालाच आहे तर हा डबा सुद्धा घासून घेऊयात, म्हणजे सगळी कामं होऊन जातील. असं तसं म्हटलं आपलं रात्री पीठ चाळायचं राहिलंच आहे तर म्हटलं कणिक वगैरे मळून घेतलीये आणि हा डब्बा घासून घेतला तर म्हटलं स्वयंपाक होईपर्यंत सकाळच्या उन्हामध्ये हा छान असा कडक वाळून डब्बा तयार होईल आणि कडकडीत वाळलेल्या या डब्यामध्ये ना पीठ चाळून भरता येईल म्हणून पटकन हा डब्बा घासून घेतला. त्यानंतर सोयाबीनची मस्त अशी भाजी बनवली होती बघा. याची रेसिपी जर तुम्हाला बघायची असेल ना शॉर्ट व्हिडिओमध्ये मी रेसिपी शेअर केली, खूप टेस्टी छान होती अशा पद्धतीने केलेली सोयाबीनची भाजी. अगदी लहानांपासून मोठ्या आवडीनं खातात, त्याचबरोबर टिफिनसाठी सुद्धा देण्यासाठी ही सोयाबीनची भाजी खूप मस्त होते. त्यामुळे आठवणीनं ती रेसिपी शॉर्ट व्हिडिओमध्ये जाऊन नक्की बघा. म्हटलं चला आता भांडी जास्त पडण्यापेक्षा आहे या कढईमध्येच लेकीसाठी टोमॅटोची चटणी बनवूया, कारण बघा प्रत्येकाच्या घरामध्ये अशी व्यक्ती असतातच की एखाद्या तरी व्यक्तीला ती एखादी भाजी आवडत नसते. काही मोजक्याच भाज्या असतात बघा की घरातल्या सगळ्याच मेंबरला एकसारख्या आवडत असतात, जसा की बटाटा. तुमच्या घरात असं कुठली भाजी आहे की सगळे मेंबर आवडीने खातात ते कमेंट करून मला नक्की सांगा. माझ्या मोठ्या लेकीला ना सोयाबीनची भाजी आवडत नाही तर तिच्यासाठी चाललेला हा सगळा आट्टापिट्टा आहे. सोयाबीनची भाजी काढून घेतली आणि त्याच कढईमध्ये भांडी घासायला जास्त पडू नयेत म्हणून टोमॅटोची चटणी करायचं ठरवलं. अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवली होती बघा टोमॅटोची चटणी. काही नाही, जिरी मोहरीची फोडणी, मीडियम साईजचा एक कांदा आणि लसूण ठेचून टाकला होता. सगळं भाजून घेतलं, त्याच्यामध्ये हळद, लाल चटणीची पूड आणि कोथिंबीर वगैरे टाकली आणि लाल बुंद पिकलेले टमाटर सुद्धा त्याच्यात टाकून घेतले. चवीपुरतं मीठ टाकलं, चिमूटभर साखर टाकली आणि मिक्स करून आता टोमॅटोची चटणी जी आहे शिजण्यासाठी ठेवली आहे. तोपर्यंत बघा आहो इकडं ना दूध घेऊन आले होते. अशी घरामध्ये ना सकाळ सकाळी असंख्य छोटे मोठी कामं असतात आणि या असंख्य छोट्या मोठ्या कामातून स्वतःसाठी वेळ काढायचा असेल तर बऱ्याच गोष्टींची पूर्वतयारी ही संध्याकाळी केलेली बरी असते. बघा आहोंचा चहा नेहमी 9, 8:30, 9 वाजेपर्यंत असतो. मग म्हटलं चला आता कणिक तर भिजतीये, एकीकडे दूध पण गरम करायला ठेवलंय, थंडीचे दिवस आहेत त्यामुळे ना दोनदा तरी चहा पिण्याची इच्छा होती, म्हणून आहोंसाठी आणि माझ्यासाठी ना इथं मस्त असा कडक गरमागरम अद्रकवाला चहा ठेवलेला आहे. आणि तसं तर ना निरशा दुधाचा चहा आहे ना तो पिण्यासाठी खूप मस्त लागतो. कोणाकोणाला असा निरशा दुधाचा केलेला चहा प्यायला आवडतो हे कमेंटमध्ये मला कमेंट करून नक्की सांगायचंय बरं का. मस्त असा बघा इथं दाटसर छान असा चहाही घेतला आणि इकडं तोपर्यंत टोमॅटोची चटणीही शिजली होती. छान असं मस्त जाडसर कुटलेला शेंगादाण्याचा कूट त्याच्यामध्ये टाकून घेतला, चटणी मिक्स करून घेतली आणि गॅस बंद केला.
काय? हा,
आणि आहोंनी आणि मी सकाळचा 5 मिनिट असा शांततेत इथं चहा एन्जॉय केला.
नाही शिजलाय ना उशीरपर्यंत, तुम्ही गेल्यानंतर ठेवला होता.
तसं तर जास्त चहा प्रेमी नाहीये, पण दिवसाचा सकाळचा एक कप असा मिळून ना अर्धा अर्धा कप दोनदा चहा तर लागतोच. त्यानंतर मस्त अशा भिजलेल्या मौसूद कणकीच्या घडीच्या चपात्या करून घेतल्या. सकाळची सुरुवात अशी छान झाली ना की प्रसन्न वाटतं आणि अर्धा तास लवकर उठलं ना घरातली कामं सुद्धा अर्धा तास लवकर आवरतात. तर आजचा छोटासा हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आता कमेंटच्या शेजारी हाईप म्हणून ऑप्शन आहे जिथं की तुम्ही मला पॉइंट्स देऊ शकता. तर जाता जाता हाईप सुद्धा करा. त्या हाईपमुळे असं होणार आहे की माझे व्हिडिओ आणखीन माझ्या गोड ताई दादांपर्यंत मैत्रिणींपर्यंत पोहोचणार आहेत. मस्त टंब फुगलेल्या लुसलुशीत मौसूद चपात्यांसोबत आजच्या ब्लॉगचा एंड करते. नंतर भेटू छानशा ब्लॉग सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.